तर आता आलोय आम्ही आमच्या ननंदबाईच्या घरी. लय काळजी वाटत होती, लय वारण कावर सुटलं होतं. ही फटा पडला होता त्यांच्या घरावर. मोठा होता की चांगलाच.
मातीत बुडलेलं.
काय ही फटा तर पायात.
हे थांब जरा, थांब. थांब. ही पत्रा काढू दे, पत्रा लागेल, थांब जरा. थांब की.
मातीला दुसरीने केलं ना.
पुरा लागल ना ते.
हो का, अशीच कुऱ्हाड निसटते म्हणून म्हणलं दमानं जरा हे करा.
अरे आपण वडलं तर होईल की त्या दाव्यात टाकून.
नाही.
तिकडे ने खाय जरा त्या खानगाडीकडं.
थोडं थोडं हळू हळू हाण रे.
सर काय निसटते ते कुऱ्हाड.
खानगाडी आहे का तिथं जरा घ्या.
थोडं थोडं हाण की लय लय नेट देऊन हाण नको.
दमाने गाव धरायचा.
वर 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 जरा, हा तिथून आहे का ते लय रवते
बारीक गाव धरला का नाही?
त्याला लाकूड कुठं तुला?
खास खास
पाचर हाना की त्याला.
थोडं राहिले.
हो.
काय?
निबर लाकूड आहे, हा.
<laughs> ते बघतो तेव्हा.
खिळा फिळा असेल तर बघा.
कुठं खेळ कुठं ते निघली.
मोठं लागल कुठं?
निघली रे.
आपली आहे किती बघ बरं.
कुठे? बघ बरं आहे का मोठं? आण. आता थोडं राहिले आज.
ही कोणाची आहे गुरा?
ही ह्यांची आहे.
ते
मला तर हाना बी नाही काहीच नाही.
नाही, थोडं राहिले. त्याच्यात जाळच करा आता.
डोक्यात लागन माझ्या.
ही बी निसटते, ही बी नाही शेण.
परत ह्याला ह्याला धार आहे का नाही
हळूहळू हळू.
हळूच हाना पण.
का?
दगड आहे त्याला.
जमाने हाण की काना काना हाणतो.
दमाने हाण.
चोक.
उडवतोय ते.
<laughs>
तस.
तसं.
आता होतंय बघा, फक्त तुम्ही आता सावध उभं राहा.
तिकडं वायरीकडे जाणार नाही ना?
हे वायर ही काय उंच आहे तवा ही.
नाहीतर घराकडेच पडल. ए थांब, ओढू आपण.
नाही.
इकडे डास.
तिकडे नाही येत. आपण आहे की बाबा, ढकलून द्यायचा तिकडे त्याला.
मग झोपल का?
मग.
नसतं.
हालाय लागलं या वर.
ए सर सर.
नाही.
ए पोरा, पडल डोक्यात तुझ्या.
वर हालाय लागलं या.
ऐकतच नाही बा. ए बस कर, ढकलू आपण.
हे सारखं.
तू सर इकडून इकडून ये.
जरा की मग हा.
हा.
नाही राणी लय जाम आहे.
हा, पडतंय हा.
आता ही वलन हाय की इथं.
धर ना. वायर बघ. नाही.
तिकडं बाहेर कड जाईल.
वायर इकडे येणारच मामा.
कोणचं?
आपण इथं बांध, इथं बांध.
इथं बांधून इकडं वडा.
कोणत्या वायर आहे
ही ही मोटरची.
लांब आहे ती. ती वायर तिकडं दाब तू हे.
ही वरचा शेंडा.
पण वडा इकडं आपलं.
नाही, इकडं बांध, इकडून ओढू आपण थोडं. तुमच्या वायरीला नाही लागत.
नाही, त्या नाही नाही.
ही ती मोटरची पडली.
त्या वायर मोठी.
त्या बाजूकडे वडा आपलं वाटकडं.
हा.
पडेल ना व्हा सारे जण.
नाही, मामाला ढकलू दे, आम्ही दोघं.
हे चल.
लागलं नाही ना?
जा झाला बाई. लय येड काम.
काटा निघाला आता.
लागलं का?
नाही.
तार लागली थोडी.
मी म्हणते बरं का, तार हाय वर, तार हाय वर.
जाऊ द्या, मातीत गेला आता, ह्याला उगवूनच देऊ नका.
आता ह्याच्यावर.
ए मवाळ आहे किती मवाळ आहे पोरा. आता आज्यात फटा तोडून तिकडे पळून.
हा, काढ काढ नका ते माहोळ पेल. ए हे फटा
वाऱ्याला चावणार.
मध आहे की त्याला?
हाणकी, बारका फटा.
नाही मध.
ए चावल बाबा रे.
बारका फटा हाणकी.
नका, उडन उडन मवळ.
हा, बारका हाण.
एक फटा फटा हाण
मी तर पळाले बाबा.
ए फटा घेऊन मी पळते त्या, हाण फटा.
पिऊन बसल तवर तू.
काढ की व्हिडिओ.
ए सर तिकडं.
कुठे कुराड?
मवाळा ए इकडे या, इकडे मवाळा
कुराड कुठं आहे? कुराड
मम्मी धरे बाबा, मला नाही
काढ.
हे ते फटा हाणकी
माहवाळ तागून घ्यायचं.
आपल्याला दिसलंच नाही मवाळा बाया.
गच्च्या बसले हे.
इतक्यून ते मवाळ दिसलं नाही.
ए ही कार
हळूच हळूच तोड, मास उठू नको.
जोते मधलं काढ की अगं, माणसाला
मम्मी धर बाबा, तू
आज
पाय चालाय
मला भीती वाटते.
कुराड घाल ना त्याच्यात तिथून. चावल आहे बाबा.
नाणीकड टाक तिकडं.
त्याच्यामुळे तोडा यायचं
थांब की, परत काढू आता राडा.
पिशवी वर तिकडं.
त्यावर पिऊन घ्याल तर सोडच तोड. कुराड येऊन हाण की त्याला.
त्याला नाहीच काय अडचण, मधल्याला हाण रे.
नाही ते फांदी हाणाय पाडे पाडे.
ते अंगावर घ्या की काय तर.
थांब.
काय घेते अंगावर?
ए थांबा जरा, टावेल घ्या, टावेल.
डाव्या इथं पण टाकला होता की आता.
ए थांबा जरा, पत्रा आहे तिथं, स्टॉल बांधाय हो का इथं स्टॉल आहे.
हाण. हे सर चावल तुम्हाला.
हा धर.
झालं.
धर.
टाकलंय त्याने.
अय दोघच दोघच आहे ते बहीण भाऊ. आणला आणला सुधरवून काढा.
हाण की पिऊन बसल तवर.
खाली पाड नको.
पुरून फटा वडून इकडे टाकता का?
चिटकून हाण तिकडे.
ही वड इकडं इकडं.
पळायला यावं त्यांना.
लाईट आली बाबा.
नाही आता लाईट.
झाला लगेच तुडून टाका ह्याला.
घे वळून जाते ते.
लाईट आलेली आहे बघा वायरीला नीट धरून.
ओढ. 100 बऱ्या म्या उपटला, 100 बऱ्या लावला. अगं राहू दे की ग. अगं कुठनं बी आणत्या तर शेंगा नको, पण ऐकत नाही ती माझं, अजिबात ऐकत नाही ती.
हाणतो कुऱ्हाडीने हाणतो.
झालं आता मोकळच.
काय तू नको पिकायला लागला वर चढाय.
काय देवा दिवस आणले ते.
तिथून हाण आधी तिथून.
असल्या वारानं कावदानं तर आम्हाला एवढी एकच भीती होती.
काय टपते बाबा.
बहीण भाव लय ताकदवर आहे ती. वाट अडवली आहे पाठीमाटल्यांची.
वर हा.
वडा
हा.
वडा.
हॅलो.
हा.
लागलं नाही पण सारं बोकांडी पडलं र आमची आमची फट शेवग्याच त्याच्यावर. मी न बाणूच होतो. बाणू लय बिली यार, डोळं लावून घेतलं तर झोपू येत.
जोर लगा के है या.
उचल की ते उचल नाही.
वय द्यावा थोडं.
माझ्या वजन काय व्हायचं त्याला?
माझ्याकडे पुढं काय.